रात्र झाली होती. मुंबईच्या गर्द रस्त्यावर पावसाची सर येत होती. थंड वाऱ्याने सर्वत्र कंप उमटत होता आणि त्या गर्दीच्या गर्दीत एक छोटासा मुलगा रोहन एका कचऱ्याच्या ढिगाऱ्यात बसून होता. त्याच्या हातात एक जुना भिजलेला वर्तमानपत्राचा तुकडा होता. त्याच्या डोळ्यात भुकेने आग लागली होती. पोटात जणू आग धगधगत होती. "आई, मला भूक लागली आहे," तो स्वतःशीच पुटपुटला, पण आई कधीच नव्हती तिथे. त्याचे आईबाबा दोघेही अपघातात गेले होते आणि आता तो एकटा 10 वर्षांचा रोहन कचरा गोळा करून जगत होता. पावसाच्या थेंबांनी त्याचे फाटके कपडे ओले झाले होते आणि त्याच्या छोट्या हातांनी तो त्या वर्तमानपत्रावर काहीतरी कुरकुरत होता. अचानक त्या वर्तमानपत्रावर एक गणिताची कोडी दिसली. एक जटिल समीकरण, जे एका प्रसिद्ध प्रोफेसरने शाळेत सोडवण्यासाठी दिले होते, पण कुणीच सोडवू शकले नव्हते. रोहनच्या डोळ्यात एक चमक आली. भुकेने त्याचे हात थरथरत होते, पण त्याने एक छोटीशी काडी उचलली आणि त्या ओल्या कागदावर आकडे काढू लागला. "हे असं आणि हे तसं," तो स्वतःशीच बोलत होता. पावसाच्या थेंबांनी त्याचे आकडे धूसर होत होते, पण त्याच्या मनात एक जादू चालू होती. मिनिटातच त्याने ते समीकरण सोडवले. त्याच्या चेहऱ्यावर एक हसू आले, पण लगेचच भुकेने त्याचे डोळे पाणावले. "मी हे सोडवले, पण कोणाला सांगू? कोण मला विश्वास ठेवेल?" त्याच्या मनात विचार आला आणि त्याने ते कागद छातीशी दाबले. त्या रात्री रोहनने भुकेने रडत रडत झोपण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनात एक स्वप्न जागृत झाले. एक दिवस हे जग माझ्या प्रतिभेला ओळखेल. पण त्याआधी त्याला जगण्यासाठी आणखी कचरा गोळा करावा लागणार होता. हे दृश्य पाहून तुमच्या डोळ्यातही पाणी येईल, कारण हा मुलगा जो कचऱ्यात जगतो, त्याच्यात एक जीनियस लपलेला आहे, जे जग बदलू शकतो. रोहनचा जन्म मुंबईच्या एका छोट्या झोपडपट्टीत झाला होता. त्याचे बाबा एक रिक्षावाला होते आणि आई घरकाम करायची. पण एका भयानक अपघाताने दोघेही गेले आणि रोहन एकटा पडला. वयाच्या आठव्या वर्षीच त्याला कचरा गोळा करण्यास सुरुवात करावी लागली. सकाळी लवकर उठून तो शहराच्या रस्त्यांवर फिरायचा. प्लास्टिकच्या बाटल्या, जुने कागद, लोखंडाचे तुकडे गोळा करायचा. त्याचे छोटे हात कचऱ्याने कापले जायचे. रक्त येई, पण तो रडत नाही. "मी मजबूत आहे," तो स्वतःला सांगायचा. त्याच्या झोपडीत एक छोटीशी खाट होती, जी पावसात ओली होऊन जायची. रात्री भुकेने त्याचे पोट दुखायचे. कधीकधी एक वेळचं जेवण मिळायचे, तेही शेजारच्या आंटीच्या दयाळूपणाने.
पण रोहनमध्ये एक विशेष गोष्ट होती, गणिताची प्रतिभा. लहानपणापासूनच त्याला आकडे आवडायचे. बाबा जेव्हा रिक्षाचे हिशेब करायचे, तेव्हा रोहन छोट्या छोट्या चुका दाखवायचा. "बाबा, हे 50 नाही, 45 आहे," तो म्हणायचा आणि बाबा हसायचे. अपघातानंतर रोहन कचरा गोळा करताना जे कागद मिळायचे, त्यावर गणिताच्या कोड्या असायच्या. तो त्या वाचायचा, समजायचा आणि मनात सोडवायचा. शाळेत कधीच गेला नव्हता, पण त्याच्या मनात एक शाळा होती, रस्त्याची शाळा.
एकदा तो एका दुकानाबाहेर बसला होता आणि तिथे एक जुना गणिताचा पुस्तकाचा तुकडा सापडला. त्याने तो घरी आणला आणि रात्री दिव्याच्या उजेडात वाचू लागला. "काय हे? अल्जेब्रा?" तो आश्चर्याने म्हणाला. त्याच्या छोट्या मनात आकडे नाचू लागले. तो स्वतः कोड्या तयार करायचा, सोडवायचा. पण हे कुणाला सांगणार? झोपडपट्टीतले इतर मुले त्याला हसायचे. "रोहन, तू कचरा गोळा कर, गणित कशाला?" रोहनच्या आयुष्यात रोजची संघर्ष असायचे. सकाळी उठून तो कचऱ्याच्या ढिगाऱ्यात हात घालायचा. आज काहीतरी चांगलं मिळेल, तो म्हणायचा. पण बहुतेक वेळा फक्त निराशा. भुकेने त्याचे डोळे लाल होऊन जायचे, पण तो काम करत राहायचा. एकदा पावसात तो भिजत भिजत कचरा गोळा करत होता आणि एका श्रीमंत घराबाहेर थांबला. तिथे एक छोटी मुलगी खिडकीतून त्याला पाहत होती. "तू कोण?" तिने विचारलं. रोहन लाजला. "मी कचरा गोळा करतो." ती हसली आणि एक ब्रेडचा तुकडा फेकला. रोहनने तो उचलला आणि त्याच्या डोळ्यात पाणी आले. "धन्यवाद," तो म्हणाला. पण मनात विचार आला, मीही असं जगू शकतो का? त्या ब्रेडने त्याची भूक थोडी कमी झाली, पण मनाची भूक वाढली. झोपडपट्टीत रोहनला एक मित्र होता, छोटा राजू. राजूही कचरा गोळा करायचा, पण तो नेहमी हसायचा. "रोहन, तू गणित का करतोस? चल खेळूया." पण रोहन म्हणायचा, "राजू, गणित मला आनंद देतं, त्यात मी जग विसरतो." एकदा दोघे एका मोठ्या शाळेबाहेर गेले. ती शाळा म्हणजे मुंबईतील प्रसिद्ध एलिट अकॅडमी. तिथे श्रीमंत मुले शिकायची, युनिफॉर्म घालून, मोठ्या बॅग घेऊन. रोहन बाहेरून पाहत राहिला. "राजू, मीही इथे शिकू शकतो का?" राजू हसला. "अरे वेड्या, इथे फी लाखोंची आहे. आपल्यासारख्यांना आत जायला परवानगी नाही." पण रोहनच्या मनात एक स्वप्न जन्मले. तो रोज त्या शाळेबाहेर येऊन उभा राहायचा. खिडक्यांतून क्लास पाहायचा. शिक्षक गणित शिकवत असताना रोहन मनात सोडवायचा. हे चुकीचं आहे, तो स्वतःशी म्हणायचा. पण कुणाला सांगणार?
रोहनच्या संघर्षात अनेक भावनिक क्षण येत होते. एकदा तो भुकेने इतका कमजोर झाला की रस्त्यावर पडला. एका वृद्ध आजोबांनी त्याला पाहिले आणि एक भास दूध दिले. "बेटा, तू इतका छोटा आणि इतकं काम. घे, पी." रोहनने ते दूध पिले आणि त्याच्या डोळ्यात पाणी आले. "आजोबा, मी गणितात खूप हुशार आहे, पण कुणीच मला ओळखत नाही." आजोबा हसले. "प्रतिभा लपून राहत नाही बेटा, एक दिवस जग ओळखेल." त्या शब्दांनी रोहनला आशा मिळाली. पण दुसऱ्या दिवशी एक क्रूर दुकानदाराने त्याला कचरा गोळा करताना मारले. "तू इथे येऊ नकोस, गंध करतोस." रोहन रडत घरी आला, पण मनात ठरवले, मी हारणार नाही.
हळूहळू रोहनची प्रतिभा विकसित होत गेली. तो कचऱ्यातून मिळालेल्या जुन्या पुस्तकांतून शिकत राहिला. एकदा त्याला एक जटिल गणिताची कोडी सापडली, एक प्रोफेसरने लिहिलेले समीकरण जे वर्षानुवर्षे सोडवले गेले नव्हते. रोहनने ते वाचले आणि त्याच्या मनात चक्र फिरू लागले. "हे मी सोडवू शकतो," तो म्हणाला. रात्रीभर तो विचार करत राहिला आणि सकाळी ते सोडवले. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता, पण एकटेपणा जाणवत होता. आई असती तर किती अभिमान वाटला असता, तो रडला. अशा छोट्या छोट्या घटनांतून रोहनची प्रतिभा बहरत होती, पण जग अजूनही त्याला कचरा गोळा करणारा मुलगाच समजत होते. एलिट अकॅडमीच्या बाहेर रोहन रोज येत असे. तिथे मुले हसत खेळत असत आणि रोहन बाहेरून पाहत राहायचा. मीही असं हसू शकतो का? त्याच्या मनात प्रश्न येत. एकदा शाळेच्या खिडकीतून त्याने एक क्लास पाहिला. शिक्षक एक जटिल समीकरण शिकवत होते. "हे कोणी सोडवू शकत नाही," शिक्षक म्हणाले. रोहनने मनात सोडवले, पण बाहेरून ओरडू शकला नाही. त्या दिवशी त्याला एक छोटी संधी मिळाली. शाळेच्या गेटमधून एक कागद बाहेर पडला, ज्यात तेच समीकरण होते. रोहनने तो उचलला आणि घरी आणून सोडवले. मी हे शाळेत दाखवू? पण भीती वाटली. तरीही तो रोज शाळेबाहेर येत राहिला. झोपडपट्टीत रोहनला अनेक नकार मिळाले. एकदा तो एका श्रीमंत माणसाला भेटला, ज्याने त्याला कचरा विकत घेतला. "अंकल, मी गणितात हुशार आहे, मला मदत कराल का?" रोहनने विचारले. तो माणूस हसला. "जा, कचरा गोळा कर. गणित श्रीमंतांसाठी आहे." रोहनच्या डोळ्यात पाणी आले, पण तो हारला नाही. दुसऱ्या दिवशी एका दयाळू स्त्रीने त्याला भोजन दिले. "बेटा, तू इतका दुःखी का आहेस?" तिने विचारले. रोहनने तिला त्याची प्रतिभा सांगितली. ती म्हणाली, "मी तुला एक पुस्तक देते," आणि तिने गणिताचे पुस्तक दिले. रोहनला आनंद झाला आणि तो रात्रीभर वाचत राहिला.
पण रोहनच्या आयुष्यात एक मोठी आव्हान आली. एलिट अकॅडमीत एक प्रसिद्ध प्रोफेसर डॉक्टर मेहता आले होते. त्यांनी एक असंभव समीकरण ब्लॅकबोर्डवर लिहिले. "हे समीकरण मी 20 वर्षांपासून सोडवले नाही. जो सोडवेल त्याला मी शिष्यवृत्ती देईल." शाळेतल्या सर्व मुले प्रयत्न करत होती, पण कुणीच यशस्वी झाले नाही. रोहनने हे ऐकले, कारण तो शाळेबाहेर उभा होता. हे मी सोडवू शकतो, त्याच्या मनात आले. पण कसं? शाळेत प्रवेश कसा मिळेल? हे आव्हान रोहनसाठी असंभव होते, कारण तो गरीब, अनाथ होता. तरीही त्याच्या मनात आशा जिवंत होती. रोहनने ठरवले, मी रात्री शाळेत जाईन, पण त्यासाठी त्याला धैर्य लागणार होते. झोपडपट्टीत राजूला सांगितले, "राजू, मी ते समीकरण सोडवणार." राजू घाबरला, "वेड्या, पकडले गेलास तर?" पण रोहन म्हणाला, प्रतिभा लपवता येत नाही. अनेक छोट्या छोट्या दयाळूपणाच्या घटना घडल्या. एका गार्डने त्याला पाहून दुर्लक्ष केले. एका शिक्षकाने कागद दिला. रोहनची आतली आशा वाढत होती. तो स्वतः शिकत राहिला, जुन्या पुस्तकांतून. मी जीनियस आहे, तो स्वतःला सांगायचा.
आता कथा तणावपूर्ण होत होती. रोहन रात्री शाळेत पोहोचला. गेट उघडे होते, कारण एक कार्यक्रम होता. तो आत घुसला आणि क्लासरूममध्ये गेला. ब्लॅकबोर्डवर ते समीकरण दिसले. रोहनच्या हातात खडू घेतला आणि तो लिहू लागला. त्याच्या मनात आकडे नाचत होते, समीकरण सोडवत होते. हे असं आणि हे तसं. मिनिटातच त्याने ते सोडवले, पण अचानक एक आवाज आला, "कोण आहे तिथे?" रोहन घाबरला आणि पळाला, पण सीसीटीव्हीने सर्व रेकॉर्ड झाले होते. दुसऱ्या दिवशी शाळेत हल्लकल्लोल माजला. प्रोफेसर मेहता ब्लॅकबोर्ड पाहून थक्क झाले. "हे कुणी सोडवले?" सर्व मुले आश्चर्यचकित. सीसीटीव्ही पाहिला आणि रोहन दिसला, कचरा गोळा करणारा मुलगा. प्रोफेसर म्हणाले, "हा मुलगा कोण?" शाळा थक्क झाली. रोहनला शोधण्यासाठी टीम गेली आणि झोपडपट्टीत सापडला. रोहन घाबरला, "मी चोरी नाही केली." पण प्रोफेसर हसले, "तू जीनियस आहेस." प्रोफेसर मेहतांनी रोहनची पार्श्वभूमी शोधली. त्याची गरिबी, संघर्ष ऐकून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. "बेटा, तू माझा मुलगा होशील." त्यांनी रोहनला दत्तक घेतले. शिक्षण, घर, अन्न दिले. शाळेत रोहनला आणले आणि त्याने सर्वांसमोर समीकरण स्पष्ट केले. सर्वांनी टाळ्या वाजवल्या, डोळ्यात पाणी आले. रोहन रडला, "धन्यवाद." प्रोफेसरने गळा भेट घेतली. रोहनचे आयुष्य बदलले, गरिबीतून श्रीमंतीकडे, एकटेपणातून कुटुंबाकडे. या कथेतून शिकवण मिळते, गरिबी प्रतिभेला रोखू शकत नाही. समाजाने गरीब प्रतिभावानांना ओळखले पाहिजे, मदत केली पाहिजे. रोहनसारखे अनेक जीनियस लपलेले आहेत, त्यांना उजेड द्या. ही कथा तुम्हाला रडवेल, प्रेरणा देईल आणि शेअर करण्यास भाग पाडेल.